दिनांक पाच फेब्रुवारी रोजी रात्री साडेबारा वाजताच्या सुमारास टाटा एस कंपनीची मालवाहक गाडी क्रमांक एम एच सदतीस बी डी दोन मोहम्मद तालीम मोहम्मद जावेद राहणार अकोला याच्या मालकीची असलेली टाटा एस मालवाहक गाडी कारंजा ते पिंजर रोडवर मोरळ फाटाजवळ अचानक शॉर्ट सर्किटमुळे पेट घेतला. हे चालकाच्या लक्षात येताच गाडीला साईडला घेऊन गाडीमधून तात्काळ उडी मारली. याच मार्गावर कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशन पेट्रोलिंग करीत असताना पोलीस कर्मचारी दिसले. त्यांनी या घटनेची माहिती फोनवरून तात्काळ कारंजा नगर परिषद अग्निशामक दल यांना दिली. नेहमी तत्पर असणारा कारंजा नगर परिषद अग्निशामक दल मुख्याधिकारी मोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व अथक प्रयत्नानंतर अग्नीवर नियंत्रण मिळवले. यामध्ये टाटा एस गाडी पूर्णपणे जळून खाक झाली. यामध्ये जुने टायर्स व भंगार असा लाखो रुपयांचा माल जळून खाक झाला आहे. पण कारंजा अग्निशामक दलाचे अथक प्रयत्न करून अग्नीवर नियंत्रण मिळवले. यावेळी नगर परिषद अग्निशामक दलाचे अधिकारी बातम, चालक संजय वेताळे, फायरमॅन आमद खान, शुभम झोपाटे यांच्या प्रयत्नामुळे अग्नीवर नियंत्रण मिळवले. वाशिम विभागामधून कारंजा अग्निशामक दल हे वेळेवर दाखल होण्यास सगळ्यात अग्रेसर असते, हे विशेष. कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशन कर्मचारी यांनी तात्काळ समय सूचकता दाखवल्यामुळे पुढील पण अर्थ कळला.